हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले मी संचितला स्कूलला सोडायला. तर सकाळचं सगळं आवरून झालं आणि नाश्ता वगैरे झाला. मग घरात जवळ स्कूल असल्यामुळं थोडासा फायदा आहे, पटकन आपलं पोहोचते. नंतर मी संचितला स्कूलमध्ये सोडलं आणि आता चालले होते चालत चालत रिटर्न. तर इथं मला तुम्हाला दाखवायचं आहे, आम्ही लहान होतो ना तर तेव्हा हा खेळ खूप खेळायचो. आता मोबाईलमुळे एवढं कोण खेळत नाही, पण इथं बघून मला थोडंसं छान वाटलं. तर हे गोट्या खेळत बसले होते मुलं आणि दोन तीन दिवस झालं रोज मी बघते संचितला स्कूलला सोडायला चालले ना ते तिथं खेळतच असतात. नंतर मला थोडंसं किराणाचं साहित्य घ्यायचं होतं, सामान घ्यायचं होतं. तर ते सामान घेऊन मग घरी आले मी. आणि इथं आता बनवायला लागलेत मावशी, मेथीचं पिठलं करायला लागलेत. तर शॉर्ट व्हिडिओ आपला ऑलरेडी अपलोड झालेला आहे, तर तुम्ही तो पण बघू शकता. आता इथं मी तरी पण तोंडी सांगते. तर काय करायचं, मेथीला स्वच्छ एक दोन पाण्यानं धुवून घ्यायची, बारीक कट करायची आणि अंदाजानेच आपली हे टाकायचं, बेसन मिक्स करायचं. पाण्याचा कसलाच वापर करायचा नाही, कारण मेथी स्वच्छ धुतली, बारीक कट केली की त्याच्यामध्ये थोडासा ओलावा असतोच. आणि सगळं मिक्स करून ही जी चाळणी आहे ना तर ह्या चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावर सगळं व्यवस्थित पसरून घ्यायचं. आणि आपण वड्या कसं उकडतो ना तर सेम वड्या उकडतो तसं उकडून घ्यायचं. नंतर थोडंसं असं हाताने मॅश करून घ्यायचं. इथं सगळी तयारी केली, कांदा कट करून घेतला आहे, लसूण, मिरची आणि इथं कढई पण गरम करायला ठेवली. नंतर त्याच्यामध्ये मोहरीची फोडणी घालायची, नंतर त्याच्यामध्ये कांदा, थोडंसं ओलं नारळाचं खोबरं, कलरफुल मिरची वगैरे असं घालून त्याला फोडणी द्यायची. आणि नंतर जे आपण ओ म्हणजे उकडून घेतलेली मेथी आहे ना ती घालायची. आणि एकदम साधं सोपं, खूप म्हणजे खूप भारी लागते बरं का असं मेथीचं पिठलं. मी तर पहिल्यांदाच खाल्लं. आणि मावशींचं त्या कसं असतं म्हणजे असं वेगवेगळं त्यांना ट्राय करायला आवडतं आणि त्यांच्या हातचा स्वयंपाक म्हणजे काय एक नंबरच असतो. नंतर मग मी स्वयंपाकात भाकरी वगैरे केल्या, चपात्या वगैरे करून घेतल्या. आणि मावशींचं त्यांना मी सांगितलं होतं पिठलं करायला. मावशी म्हणजे माझ्या मावस सासूबाई, तर आईंच्या बहीण, तर त्या आल्या होत्या. मग त्यांच्याकडून मी मेथीचं पिठलं, कारलं वगैरे असं त्यांचं दाखवलं होतं. छान छान रेसिपी असतात त्यांच्या, पण आल्यावर त्यांना तर किती सांगायचं करायला, <laughs> त्यामुळे मी काय त्यांना जास्त सांगत नव्हते. एक दोनच रेसिपी करायला सांगितल्या होत्या. चला तर तुम्ही या जेवण करायला. आणि आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्कीच.